राहुरी तालुक्याच्या पूर्व भागात असणाऱ्या ब्राह्मणी येथील माऊली फ्रेश ॲग्रो इंडस्ट्रीजचे कर्मचारी जिल्हा सहकारी बँकेच्या ब्राह्मणी शाखेत भरणा जमा करायला जात असताना अज्ञात इसमांनी आज सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान पैसे असलेली गाडी रस्त्यात अडवून लुटल्याची घटना घडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनेबाबत समजलेली माहिती अशी की वांबोरी ब्राह्मणी रोडवर असलेल्या माऊली फ्रेश ॲग्रो इंडस्ट्रीज या दूध संकलन केंद्रावरून कॅशियर अनिल बनसोडे व ड्रायव्हर जालिंदर घावटे हे दोघे चारचाकी गाडी नंबर ए जे सतरा नव्वद शून्य चार मधून सुमारे सतरा लाखांची रक्कम घेऊन ब्राह्मणी गावामध्ये असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेमध्ये भरणा करण्यासाठी जात असताना काही अंतरावरच त्यांची गाडी अडवून तिच्या काचा फोडून आरोपींनी सुमारे सतरा लाखांची रोकड रक्कम लुटून पोबारा केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती समजताच पोलीस उपाधीक्षक बसवंत हनुमंत शिवपूजे, राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, वांबोरी बीटचे वाल्मिक पारधी यांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. माऊली ॲग्रो व रोडवरील काही दुकान, हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतले असून लवकरच गुन्ह्याचा तपास लागून आरोपींना बेड्या ठोकल्या जातील असा विश्वास राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी व्यक्त केला आहे.
आज आपण राहुरी तालुक्यातील पूर्व भागात असणाऱ्या अ, ब्राह्मणी जी डेअरी आहे मुळा ॲग्रो इथे आहोत. आज सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान इथून दूध उत्पादकाचं पेमेंट घेऊन यांची गाडी ब्राह्मणीच्या दिशेने ए डी सी बँकेत निघाली होती, परंतु वाटेतच कोणीतरी सुमारे दहा लाखाची रक्कम लुटल्याची घटना इथे घडली आहे. जालिंदर डोकणे, राहुरी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंद्र ढोकणे, राहुरी.